धाराशिव शहरातील मारुती चौक परिसरामध्ये सोन्याच्या तीन दुकानाला चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केलेला आहे आणि हा प्रयत्न त्यांचा फसलेला आहे कोणीतरी आल्याची त्यांना चालू लागली आणि त्यांनी तिन्ही दुकानामध्ये चोरीचा प्रयत्न केला ही घटना धाराशिव शहरातील मारुती चौक परिसरामध्ये घडलेली आहे रात्री सुमारे दोन ते चारच्या सुमारास मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडल्याची दुकानदारांनी माहिती दिली आहे याबाबत पोलिसांनी त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि ते पुढचा तपास करत आहेत उस्मानाबाद न्यूज धाराशिव काय झालं तर कोराल ते तर काही चार वाजता पहाटे उचकलेलं गेलेलं आहे लॉक चार पाच मिनिट जवळजवळ पाच ते सहा मिनिटं प्रयत्न केलाय उचलायचा पण ती उचलला नाही सेंट्रल लॉक मुळे वाचलेला आहे जवळजवळ पाच मिनटं तरी जटत काय म्हणजे काय नुकसान केलं गेलं नुकसान वगैरे झालेलं नाही पण ती लॉक वगैरे सगळे बेंड झालेले उघडं नाही गेले तुम्हाला कधी माहिती मिळाली आम्हाला नऊ सव्वा नऊच्या दरम्यान हे शेजारी लक्ष केलं तेव्हा त्यांनी फोन केला तेव्हा मग आलो पोलिसांना माहिती दिली हो थँक्यू येऊन गेलेत फिंगर प्रिंटचं वगैरे चेक करून गेलेत अनुभव नाव काय दुकान लोकांना सत्यनारायण बाले दुकानाचं नाव विकणार तो हा माझे सिविल रोडला काळमोर चौक येथे श्री तिरुपतीज रस्त्याचे दुकान आहे काल पाटील दोन ते चारच्या दरम्यान अज्ञात चोरच्याने दुकान फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात ते यशस्वी झालेले नाही माझं काही ते अर्थ शटलच्या गेटचं थोडं नुकसान झालेलं आहे काही झालेलं नाही त्या चोट्यांना अज्ञात लोक कोणाचं येण्याची चावू लागल्यामुळे त्यांनी तसे सुरू पसार झाले ना अशा करताना मार्केट मी तीन करलेलं आहे माझे शेअर शेफ पोलीस स्टेशनला आणि त्यांना शेअर एस पी साहेबांना मिनिट आहे की त्यांनी थोडी गस्त वाढवावी कारण हा मेन रोड हा सगळा मार्केटचा एरिया आहे सर्व ती सराफी लाईन आहेत आम्ही आमच्या परीने सर्व सुरक्षित उपाय कर्क केलेले असते आहेत काय झालंय चोरीचा प्रयत्न झाला आहे पहाटे दोन ते चारच्या दरम्यान पण काही वस्तू काय दिलेले नाही कारण कोर्ट्याना कोणाची चावू लागले किंवा काहीतरी त्यांच्या लक्ष झाले ते कटलेलं आहे मार्केटमध्ये अशा तीन घटना झालेल्या आहेत माझी एवढी विनंती आहे की शेअर पोलीस स्टेशन एस पी साहेबांना की त्यांनी गस्त वाढवावी आणि सर आपल्याकडे मार्केटमध्ये लक्ष द्यावे सीसीटीव्ही वगैरे आहे सीसीटीव्ही आहे पण महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद